नमस्कार, मी प्राध्यापक दिलीप कुमार आपल्या सर्वांचं स्वागत करतो नो your plant सिरीजमध्ये. चला तर मग आज जाणून घेऊया सोनखैरबद्दल. याचं शास्त्रीय नाव सेनेगॅलिया पॉलिकॅन्था असं आहे. या झाडाची उंची साधारण ते 10 ते 25 मीटरपर्यंत जाऊ शकते आणि त्याचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे या झाडाची साल पांढरट, कागदी आणि सोललेली फ्लेकी असते, जी इतर संबंधित जातीमध्ये दिसून येत नाही. हे याचे मुख्य लक्षण आहे. त्याच्या खोडावर आणि फांद्यावर पिवळसर तपकिरी काटे असतात. हे काटे साधारणतः 0.5 ते 1 सेंटीमीटर लांब असतात आणि अनेक वेळा ते वाकडेही असतात. पॉलियकांता म्हणजेच अनेक काटे असणारा. याची पान इतर संबंधित जातीप्रमाणे मोठे, विपर्णयुक्त आणि जास्त पिन्या असलेले असतात. याचा उपयोग बऱ्याच ठिकाणी केला जातो. सोनखैराच्या मुळामध्ये आणि सालीमध्ये औषधी गुणधर्म आहेत. मुळांचा अर्क साप चाव्यावर तसेच लहान मुलांच्या त्वचारोगावर लावला जातो. गॅस्ट्रिक किंवा पचनविकार या आजारांवरही हे उपयोगी आहे. झाडाच्या सालीपासून टॅनिन काढतात, जो कातडी रंगवण्यासाठी वापरला जातो. त्याचं लाकूड जाड आणि मजबूत असल्याने विविध उपयोगांसाठी वापरतात. यांचं पर्यावरणीय महत्त्वसुद्धा आपल्याला बघायला मिळते. जलसमृद्ध जमिनीत आणि नद्यांच्या काठावर किंवा आर्द्र वातावरणातच हे झाड वाढलेले आपल्याला बघायला मिळतो. त्यामुळे जमिनीचे क्षरण थांबवण्यास मदत होते.